छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत यांचा प्रचार कार्यालयाचे उद्घाटन अपंग नागरिक स्वप्नील खोब्रागडे आणि रूपनारायण नांगरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती. यामध्ये अपंग, गृहिणी, व्यावसायिक, विद्यार्थी, डॉक्टर, वकील, शेतकरी यांचा समावेश होता. यावेळी डॉक्टर राजपूत यांनी मी मतदारसंघातील जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने निवडणूक लढवीत असल्याचं सांगितलं आणि जिंकणारच असा विश्वास व्यक्त केला. मी शिक्षण, महिला सुरक्षा, पाणी पुरवठा, शेती यावर विशेष लक्ष देणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय.
जी प्रस्थापित राजकारणी आहे त्यांनी फक्त आपला स्वतःचं घर बघितलेलं आहे, स्वतःसाठी आजपर्यंत लढत आलेलं आहे आणि राजकारणाला एक मोठा भाव तयार केलेला आहे, जेणेकरून आपण आपल्यासारखे म्हणजे मी असेल, माझा कोणती बांधव असेल, कोणीसुद्धा ही लोकशाही लढू शकतो. सत्याची लढाई असेल तर त्यामध्ये लोक जुळतातच, त्याला मन तन जे काय असेल, धन पण असेल तरी चालेल. आता लोकशाही जर झाली तर धनचा विषय झाला आहे, तर ही कुठेतरी भावना आहे. आणि मी निस्वार्थपणे जेव्हा या इथे उतरलेलो आहे तर मला एकदम म्हणजे डोळ्यातून अश्रू आले की ही व्यक्ती मी कधी ते म्हणजे जेव्हा मी पेशंट असेल किंवा काही थोडंसं मदत करता आली तर मी असे गोरगरिबांना मदत करत असतो. हा माझा स्वभाव आहे, हा काय वेगळा काही नाही आहे, तो माझं काम पण आहे, माझं कर्तव्य आहे. पण अशा वेळेस ज्यावेळेस ही लोकशाहीची लढाई आहे आणि जे जे माझे युवा बांधव आहेत, जे जे माझे गरजू आहेत, जे माझे शेतकरी आहेत, जे माझे गरजवंत खरंच आहेत, ते लोक स्वतःहून पुढे येत आहे आणि हा बदलाव बघतोय आपण. हा बदलाव ह्या लोकशाहीला बदलण्याचा खूप मोठा मार्ग राहणार आहे. असे प्रत्येक गावातून आपल्याला लोक जोडणार आहे. आणि स्वयंसेवक म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही डायरेक्टली एक टेक्स्ट मेसेज करा किंवा भेटी देऊ शकता आपल्या ऑफिसला. एक स्वयंसेवक म्हणून जॉईन जॉईन व्हा. निवडणूक ही माझी एकट्याची नाहीची. जर मला असं वाटलं की ज्या दिवशी हे पैशासाठी असेल त्या दिवशी मी निवडणूक लढलेली असती. ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी आहे. ही निवडणूक निस्वार्थपणे लढतोय मी, ही आपल्यासाठी आहे. आपल्यापैकी कोणतरी पुढे यायला पाहिजे म्हणून पुढे आलोय मी. आणि मला विश्वास आहे आपल्या शहरामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये माणुसकी आता हळूहळू सुरू होईल आणि जात पात पक्ष स्वार्थ काही लोकांनी काही पक्षाकडून काही स्वार्थ मानला असेल आणि सपोर्ट केला असेल, त्यांनी माझ्यासुद्धा भावंडांना फोडण्याचा प्रयत्न केला असेल आणि करतही आहेत. मी माझ्या भावंडांना पण सांगतो, हे एक आणि दोन दिवसाचं काम नाही आहे, ही खूप मोठी लढाई असते. पाच वर्ष आपल्या मुलासाठी भविष्यासाठी असते. माझी तळमळ आहे आपल्या सर्वांना, या मोहिमेमध्ये जॉईन व्हा आणि अशा गरजूंना जे काही आपल्याला करता येईल, कोणतंही योजना असेल, कोणतीही सुविधा असेल, कोणतेही समाजकार्य असेल, कोणतीही मानवतेचं कार्य असेल, ते करण्यासाठी आपण मदत करूया. आपण सर्व इथे सपोर्ट वाढतो आहे आणि आपल्या शहराला एक चांगल्या दिशेने आपण बघतो आहे. हे बघून मला सुद्धा आनंद वाटला की जे पाऊल मी पुढे उचललेले आहे त्यामध्ये लोक निस्वार्थपणाने जॉईन होत आहे आणि आपण इथे आलात आणि मला मदत केली भाऊ. तर बघा, तुम्हाला जो काही मदत करता येईल ते भविष्यामध्ये करेलच, पण जो काही शिक्षित उमेदवार आहे, तुम्ही मला सकाळी सांगितलं की महाराष्ट्रामधला सर्वात उच्च शिक्षित उमेदवार, आपल्या शहराचं नावसुद्धा इतकं छान आहे, त्याला शोभेल असं आहे, म्हणून मी तुम्हाला आलो. बरोबर आहे.
सर, एक माझा एक प्रश्न आहे. आता खूप महाराष्ट्रामध्ये बघितलं आम्ही, लोकसभेची जी निवडणूक झाली त्यानंतर ज्यांचा प्रचार करायला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्या हाताने ओपनिंग झाले आणि जेव्हा की जे स्वतःच्या पायावर उभं राहू शकत नाही असे अपंग यांना तुम्हाला बनवण्याचा हेतू काय किंवा त्यांच्या हाताने ओपनिंग करता, जिथं शोर शराबा लोक भरपूर आहे तरी तुम्ही अपंगाच्या हाताने का, त्याबद्दल काय सांगा?
बघा, प्रत्येकाचे स्टार प्रचारक असतात. स्टार प्रचारक म्हणजे त्यांचे स्टार असतात, ते ते त्यांच्यासाठी काम करतात. मला ह्या लोकांसाठी काम करायचं आहे म्हणून हे माझे स्टार प्रचारक आहे. फॉर्म भरताना सुद्धा एक शेतकरी, एक विद्यार्थी, एक माझी गृहिणी, एक व्यावसायिक आणि स्वतः मी असे आम्ही गेलो होतो. मला जेव्हा जेव्हा कार्य करायचं असेल तेव्हा तेव्हा ती फ्रेम माझ्या घरामध्ये, माझ्या ऑफिसमध्ये असेल आणि मला त्या फ्रेमसाठी काम करायचं असेल, आता माझा असा माझा प्रण असेल. बाकी लोकांचं स्टार प्रचारक कोण आहे, काय आहे हे आपल्याला न सांगणं गरजेचं आहे, हे गरजेचं नाही. त्यामुळे तुम्हाला असं असं वाटतं की हे माझे स्टार प्रचारक आहे आणि मी यासाठी काम करणार.
राजपूत भाऊ शिकलेले सवरलेले, त्यांना समाजाच्या परिस्थिती जाणीव आहे. त्याच्यामुळे मी स्वतः स्वतःच्या मनाने यांच्या प्रचारासाठी आलेलो आहे आणि सर्वांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी जीवन भाऊंना निवडून द्यावे.
पण तुम्ही वैयक्तिक एक पाठिंबा देत आहे का तुमच्या अपंगाच्या संघटना आहे त्या संघटनेच्या?
नाही, माझ्या अपंगाच्या संघटने नाही पाठिंबा देण्यास सांगत आहे.
तुम्ही यांना पाठिंबा देताय असं काय बघितलं तुम्ही डॉक्टर साहेबांमध्ये?
शिकलेले आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, त्यांना शिक्षणामुळे सगळ्या गोष्टीची माहिती आहे, त्यामुळे मी पाठिंबा देत आहे.
पूर्ण संघटना तुमच्या सोबत आहे आता, अपंग संघटना.
हो.
त्यांनी तुमच्यासाठी काही चांगले काम केलेले आहेत का?
यापूर्वी काही तुम त्यांना तुम्हाला काही अनुभव आलेला आहे का?
हो, त्यांनी डॉक्टर म्हणून त्यांनी दवाखान्यामध्ये बरेच कामं केलेले आहेत. त्याच्यानंतर वकील आहे, कोर्टामध्ये बरेच कामं केलेले आहेत,
तुम्ही संघटनेचं
म्हणजे अपंगासाठी का?
अपंगासाठी पण कामं केलेले आहेत, त्यामुळे मी आले.
तुमच्या संघटनेचं पाठिंबा पत्र दिलं आहे का डॉक्टर साहेबांना तुम्ही?
हो.
तुम्ही स्वइच्छाने इथं आलाय का तुम्हाला बोलावलं गेलं?
नाही, मी स्वइच्छेने आलेलो आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग भीमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.